नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मी आपलं Agro solutions सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 31 जानेवारी 2025 आणि आजच्या आपण आज आले बाजार भाव बघणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये बऱ्यापैकी जे आले आहे तर ते हार्वेस्ट झालेले आहे. काही पाण्याअभावी आहे, काही खराब आले होते, काही डागे आले होते, काही शेतकऱ्यांचे क्षेत्र जास्त होते, त्यांनी 50% आले हे काढलं. आणि जानेवारी महिन्यामध्ये 21, 22, 2300 रुपयापर्यंत बाजार हे कायम होते. 2100 रुपये क्विंटल, 2200, 2300 रुपये प्रति क्विंटल हे दर कायम होते. आणि डागे जे आले होते ते 600 रुपये प्रति क्विंटलनी सरसकट खरेदी ही सुरू होती, टोळ आणि डागे. शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये बराचसा आले हार्वेस्ट झाले आणि आता फेब्रुवारी 1 तारीख आता चालू होईल. आणि काय झालेलं आहे की ह्या शेवटच्या पंधरवाड्यामध्ये जे बाजार एकदम थोडेसे कमी झालेले आहे आणि आज जे आहे तर आज बाजार आणखीन कमी झालेले आहे. 31 जानेवारीमध्ये बाजारभाव जे आहे तर शेतकरी मित्रांनो 1800 रुपये ते 1900 रुपये प्रति क्विंटल असे बाजार सध्या सुरू आहे. तर या पार्श्वभूमीवर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आले देणं हे होल्ड केलेले आहे, आले देणं हे थांबवलेले आहे. मागं आपण 26 जानेवारीला एक व्हिडिओ केला होता लाईव्ह प्लॉटवरती काढणीचा. तर बऱ्यापैकी आपण जे व्यापाऱ्यांना जे प्लॉट दाखवले तर व्यापारी 1800 1900 रुपयाच्या वरती ते प्लॉट मागत नाही. तर त्यामुळे आपण लाईव्ह व्हिडिओ जे प्लॉटवरती काढणीचे होते तर ते सध्या बंद केले. शेतकरी मित्रांनो, 26 जानेवारीनंतर आजचा आपला हा 31 जानेवारीचा व्हिडिओ 4 ते 5 दिवस होऊन गेले, तर बाजारभावाचा व्हिडिओ आपण टाकलेला नव्हता, तर आज हा बाजारभावाचा व्हिडिओ मी टाकत आहे. शेतकरी मित्रांनो, काय झालेलं आहे की आता म्हणजे जसजसं प्लॉटची काढणीला वेग आलेला आहे आणि वरतीही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की सेल फार कमी आहे, उठाव आलेला खूप कमी आहे, तर त्यामुळे बाजार हे तुटलेले आहे आणि व्यापाऱ्यांनीही बऱ्यापैकी आले घेणंही सध्या बंद केलेलं आहे, स्टॉप केलेलं आहे आणि शेतकऱ्यांनीही प्लॉट देणंही बंद, कारण की 1800 रुपये 1900 रुपये प्रति क्विंटल या दराने जे सुपर राहिलेले आले आहे तर कुठला शेतकरी देऊ शकत नाही आणि व्यापारी त्या रेटना खरेदी करतात, तर त्यामुळे बंद राहणं हे साहजिक आहे. शेतकरी मित्रांनो, बाजार हे आता 2000च्या आत आलेले, यामुळे काय झालं की बरेचसे शेतकऱ्यांना आता नुकसान, म्हणजे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान, कारण की एकूण खर्च, लागवडीचा खर्च, त्यानंतर एकूण उत्पादनाचा खर्च वगळता म्हणजे या रेटमध्ये शेतकऱ्यांचा खर्चसुद्धा निघणार नाही आहे, अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अजून काही आले बऱ्याचशा शिल्लक आहे. जानेवारी महिन्यामध्ये जास्त आले निघलं, पण तरी बऱ्यापैकी आपण पर्सेंटेज सांगू शकत नाही की किती पर्सेंटेजमध्ये निघलं, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये लागवड असल्यामुळे तर एकदम कॅल्क्युलेशन करणं हे अवघड आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये कळून येईल की बा आपण प्लॉटचे एकूण किती लागवड आहे, किती लागवड क्षेत्र हे कमी झालेलं आहे आणि किती प्लॉट्स हे गेलेले आहे. शेतकरी मित्रांनो, कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, खुलताबाद, त्यानंतर भोकरदन आणि फुलंब्री या तालुक्यामध्ये सध्या 1800 1900 रुपये प्रति क्विंटल खरेदी सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि या जिल्ह्यामधले हे जे तालुके इथं मुख्य मोठ्या प्रमाणामध्ये जे आले लागवड होते तर या तालुक्यातली सध्याची अशी खरेदी चालू आहे. काही आता जे जुने सौदे आहे तर ते शेतकरी व्यापाऱ्यांनी जे बयाने दिलेले 5-50 हजार रुपये बयाने देतात ॲडव्हान्समध्ये, तर 2100 2200 रुपये रेंजचे, तर ते सध्या प्लॉट काढणीला चालू आहे. आता नवीन खरेदी बऱ्यापैकी थांबलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता याचे रेट आहे 31 जानेवारीचे आणि आपल्या जे वेगवेगळ्या भागात जे आले होतात छत्रपती संभाजीनगर जिल्हा सोडून, तर त्या भागातील काय सध्या बाजार सुरू आहे तर त्या शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी, जेणेकरून आपल्याला कळेल की बाकीच्या ठिकाणी की आल्याचे बाजार हे काय सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे बाजार सांगतो हे जागेवरचे काढणीचे बाजार आहे, म्हणजे जे प्लॉटवर ते शेतकऱ्याकडून थेट व्यापारी घेतात, हार्वेस्ट करून घेऊन जातात. हे मंडीचे बाजार नाही आहे, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन बाजारभावाचे व्हिडिओ आले बाजारभावाचे बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आपण हे रेग्युलर व्हिडिओ बनवत राहू. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.